Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत तीन वेगवेगळ्या अपघातात एक महिला ठार तर तीन जण जखमी. हुपरी तालुका हातकणंगले येथे आज वेगवेगळ्या ठिकाणी शहरामध्ये तीन ठिकाणी अपघात झाला. या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला तर तीन जण जखमी झाले आहेत. त्यापैकी एक हुपरी पोलीस ठाण्यासमोरच्या अपघात झाला. चारचाकी गाडी क्रमांक M H zero nine G A बेचाळीस बावीस ने मोटरसायकल क्रमांक M H zero nine E त्र्याऐंशी तेहतीस ला धडक दिल्यामुळे कुमार अनंत कुलकर्णी राहणार इंगळी हा गंभीर जखमी झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापूरला नेण्यात आले आहे. तर जवाहर साखर कारखान्याला चौपाटीसमोर दोन मोटरसायकलची धडक झाल्याने युवराज जाधव, ओंकार जाधव राहणार रांगोळी हे जखमी झाले आहेत. तर अंबाबाई देवालय कमानीसमोर झालेल्या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की कागल डेपो एस टी क्रमांक एम एच झिरो सात सी एक्क्याण्णव सत्तर इचलकरंजी कागल ही नवीन बस स्टँडहून जुन्या बस स्टँडकडे येत असताना एस टीचा ब्रेक फेल झाल्याने Discover Bajaj M H zero nine B R त्र्याण्णव अडतीस ला जोराची धडक दिल्यामुळे त्यावरील चालक व मागे बसलेली महिलाही खाली पडल्यामुळे डोक्याला जोरदार मार लागून जागीच ठार झाली. चालक वैभव रावसाहेब जाधव राहणार सांगवडे यास जोरदार दुखापत झाल्याने त्यांना कोल्हापूर येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या अपघातात मयत झालेल्या स्मिता चंद्रकांत पाटील वय वर्ष बत्तीस या वरद गुरुकुल सैनिक पॅटर्न स्कूलच्या संचालिका आहेत. याबाबत हुपरी पोलीस स्टेशनमध्ये एसटी चालक विनायक दिनकर चौगले वय वर्ष सदतीस कागल डेपो राहणार चिमगाव यावर गुन्हा दाखल करण्यात येत आहे. या घडलेली सर्व ठिकाणी माहिती मिळताच हुपरी पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन पुढील कारवाई करत आहेत. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.